टाळ मृदुंगाचा गजर आणि विठुमाऊलीचा जयघोष अशा उत्साही वातावरणात इचलकरंजी शहर व परिसरात आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. विठू नामाच्या जपामुळे शहरातून जणू पंढरीच अवतरल्यासारखे वाटत होते. गावभागातील व थोरात चौक येथील विठ्ठल मंदिरात पहाटेपासूनच विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी होती. थोरात चौक येथील विठ्ठल मंदिरात सरकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, माजी पाणीपुरवठा समिती सभापती श्रीरंग खवरे, माजी महिला व शिक्षण महिला व बालकल्याण समिती सभापती सौ शुभांगी प्रधान माळी, माजी आरोग्य सभापती संजय केंगार, ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, नरसिंह पारीख यांच्यासह लोकप्रतिनिधींनी दर्शन घेतले. भाविकांनी सकाळपासूनच दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. जिव्हाळा ग्रुपच्या वतीने भाविकांसाठी उपवासाचे पदार्थ दिले जात होते. गावभाग, Gujripeth, station road, Venkatesh colony, Amrai road येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर आदींसह विविध ठिकाणच्या मंदिरात सप्ताहभर धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त श्रींची विधिवत पूजा अर्चा, आरती, प्रसाद वाटप यासह भजन, कीर्तन व प्रवचन असे विविध धार्मिक कार्यक्रम होऊन या सोहळ्याला वेगळीच रंगत चढली होती. विशेष म्हणजे जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल असा हरिनामाचा गजर करत भक्तिपूर्ण वातावरणात तल्लीन होत विठ्ठल रुक्मिणी व संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर माऊलींचे दर्शन घेऊन भाविकांनी आषाढी एकादशीचा सोहळा अमाप उत्साहात साजरा केला.